जागा झालेला आहे. काही लोकांनी रत्नागिरीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो व्यापार केलेला आहे, जो व्यापार चालला आहे, गोहत्या या थांबल्या पाहिजे, यासाठी आम्ही आज ही गर्जना सभा इथे आयोजित केली होती. 21 तारखेला जी घटना घडली ज्याच्यामध्ये एका गाडीमध्ये 22 गुरं पकडली गेली आणि जे त्याच्यामध्ये आरोपी पकडले गेले, आज ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. सगळे बेलेबल ऑफेन्स आहेत, म्हणून ते लवकरात लवकर सुटतील. पण याच्यावर कायदा मजबूत व्हावा, कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावरती MPDA लागावं, यासाठी मागणी मी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना केलेली आहे. त्यांची फाईल तयार करणं, त्यांना तडीपारी, त्यांच्यावर MPDA, कारण का हे जर बेलेबल ऑफेन्स असतील आणि हे सगळे हिस्ट्री शीटर आहेत, हे काय पहिल्यांदा झालेले आरोपी नाहीत. हिस्ट्री शीटर असल्यामुळे गोहत्या हा त्यांचा धंदा आहे, हा कायमचा उद्ध्वस्त व्हावा. फक्त रत्नागिरीतच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये यांची हिंमत होता कामा नये असा कायदा येणाऱ्या अधिवेशनामध्ये सरकारने बनवावा, करावा, याची मागणी मी स्वतः करणार आहे. पोलिसांना पण सांगितलेलं आहे, याच्यावरती कडक कारवाई करा. काही अधिकार पोलिसांकडे असतात, ते अधिकार पोलिसांनी वापरावेत, यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मी पोलिसांनाही केलेली आहे. जर तीच कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये कायदा हातात घेण्याची पण तयारी आमची आहे, हे मी अगोदरच जाहीर केलेलं आहे. मी बघतोय ह्याच्यावरती शासन प्रशासन काय ॲक्शन घेते त्याच्यावरती पुढची रूपरेषा आम्ही ठरवणार आहोत.
आता तुम्ही जे
तो तीच भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये पोलीस काय याच्यावर ॲक्शन घेत आहेत, जसं मी सांगितलं, ॲट डिस्क्रिशन ऑफ पोलीस काही त्यांच्याकडे ते कायदे वापरू शकतात लॉ अँड ऑर्डर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, ते त्यांनी वापरावेत अशी सूचना, असा आग्रह मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. आता ते काय करतात येणाऱ्या दिवसात आम्हाला कळेल. बाकी अधिवेशनामध्ये हा कायदा कडक करण्यासाठी, नॉन बेलेबल करण्यासाठी आम्ही सगळे गोमाता भक्त, हिंदू भक्त, आम्ही सगळे त्याची मागणी धरून ठेवणार आहोत.
सर, हिंदूचा आता उल्लेख केला तुम्ही मगाशी, तुम्ही मुस्लिम नावा जे जे पकडले गेले तेवढे सगळे मुस्लिम आहेत, मात्र त्यांना गायी किंवा गुरु विकणार आहेत ते हिंदू आहेत, यावर तुम्ही उपाययोजना काही करणार आहात का?
पुढची सभा
लक्षात ठेवा, जे हिंदूंची नावं आहेत ते सगळे गरीब हिंदू आहेत. ते त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन हे मुसलमान त्यांना विकत घेतात, त्यांना ब्लॅकमेल करतात आणि ब्लॅकमेलिंगमध्ये हिंदू त्याच्यामध्ये अडकले जातात. हा सगळा ब्लॅकमेलिंगचा प्रकार जो आहे तो पोलिसांना पण माहिती आहे. हिंदू त्याच्यामध्ये नाही हे 100% मी तुम्हाला सांगू शकतो. ह्याच्यामध्ये एकच समाज आहे, सगळे आरोपी हे मुस्लिम समाजाचे आहेत. ते एकच समाजाचे कशाला, अनेक वर्षांपासून कशाला, हा आमचा आक्षेप आहेच, आमचा आरोप आहेच. पण जे हिंदू नावं तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये आहेत ते सगळे इतके गरीब आहेत की ते ब्लॅकमेलिंगमध्ये त्यांना माहीतसुद्धा नाही आहे की त्या गाडीमध्ये काय आहे आणि अशा ब्लॅकमेलिंगमध्ये त्यांना तिकडे ते धंदे करवले जात आहेत. पण जे कोण आरोपी असतील संबंधित आणि संघटित ज्या ज्या विषयामध्ये हे असतील त्या सगळ्यांना कडक कारवाई त्यांच्यावर होणार.
याच्या पुढची सभा जी कराडला घेणार आहात, काय सांगाल या संदर्भात?
ही जी तस्करी होते, स्मगलिंग होते मोठ्या प्रमाणामध्ये किंवा 90% हून अधिक ही जी वाहतूक आहे ही कराडकडे जाते, कराडला थांबते. कराडच का, पोलिसांच्या फायलिंगमध्ये, पोलिसांच्या तपासामध्ये पण कराड हे एक सेंटर आलेलं आहे. ही जी स्मगलिंग होते ती कराडला उतरवली जाते. मग कराड हे सेंटर आहे का? कोकणातून गोहत्या करायची आणि हे गोमांस घेऊन कराडला जायचं आणि तिथे असे व्यापारी आहेत जे पैशानी धनाढ्य आहेत, ते हे सगळे व्यापार करतायत आणि लोकांना त्याच्यामध्ये गुंतवत आहेत. एक 28 वर्षाचा एक बागवान म्हणून कोणतरी एक मुलगा आहे, तो कराडचा आहे, त्याचा कोणतरी गॉडफादर आहे जो कराडमधून हे सगळं मोबिलाइज करतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही जी काही हे जे क्राईम आहे, गोहत्या जी होते ही कराडच्या दिशेने चालले. म्हणून मी पुढची सभा सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आणि सगळ्यांच्या आग्रहानुसार आणि जे पोलिसांकडे माहिती आहे, जी आमच्याकडे माहिती आहे त्यानुसार पुढची सभा ही कराडमध्ये होईल.
साहेब, आत्ता 22 गुरं पकडली आहे खेडमध्ये, गुरांचे अवशेष नदीमध्ये भेटलेले होते, मात्र 3-4 राजकीय व्यक्तींची त्याच्यात नावं आल्यामुळे तो विषय तिथे थांबवण्यात आला, यावर तुम्ही आवाज उठवणार आहात का?
राजकीय व्यक्तींची नावं जर सांगितली तर मी त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देऊ शकतो. तुम्ही जर तर माझ्यावर प्रश्न विचारलेत, मी जर तरला उत्तर देऊ शकत नाही.
आजच्या सभेला गोरक्षक मोठ्या संख्येने आहेत, माजी आमदार आहेत, पण स्थानिक आमदार कुठे दिसून नाही आले.
मला हा विषय पॉलिटिकल करायचा नाही आहे. तुमची ती नेहमीची सवय आहे. आपण एक सिनियर पत्रकार आहात, विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या. नको ते प्रश्न नाही तिथे विचारायचे नसतात. हा पॉलिटिकल प्रोग्राम नाही आहे.
सर्व पक्ष.
हा गोमातेला वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. कोणाला इन्व्हिटेशन दिलेलं नाही, आमंत्रण पत्रिका छापलेली नाही. म्हणून प्रश्न विचारायच्या अगोदर कुठल्या कार्यक्रमाला कुठला विचारायचा, मी विनंती करतोय, आपण सिनियर असल्यामुळे आपण त्याचा भान ठेवावा.
आपण एक मगाशी मुद्दा उपस्थित केला होता की त्यांनी एक मुद्दा, पोलिसांनी मुद्दा उपस्थित केला आहे की ते जनावर जखमी नाही आहेत, पण त्यांच्यावरती ते कलम लावले गेले, त्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता.
काय प्रश्न काय आपला?
जनावर जर जखमी नाही, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हटलं की जनावर जखमी आहे, पण ते म्हणतात जनावर जखमी नाही, पण तेव्हा
मी त्याच्यावर ऑलरेडी माझा खुलासा तिकडे दिलेला आहे माझ्या भाषणामध्ये. मग तो जो कायदा लावला, जो मी वाचून दाखवला, प्रतिबंधक कायदा आहे, तो कशासाठी लावला? जखमी जर झालेच नव्हते तर तो कायदा लावायचं कारणच नव्हतं. म्हणजे जखमी आहेत याचा अर्थ आहे.
सर, आपण सरकारमध्ये आहात, लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आपल्यावर दबाव आहे का, म्हणजे अशा काही गोष्टी?
मी लोकप्रतिनिधी जरी असलो तरी माझा आडनाव राणे आहे. माझ्यावरती दबाव हा शब्द लागूच होत नाही.
हे कोणाचे प्रश्न आहेत का?
वारंवार व्यक्ती या गुन्ह्यामध्ये सापडतोय. एक जर इतर गुन्हे केले एका व्यक्तीने तर त्याला वॉन्टेड किंवा तडीपार करतात, असा काय तुम्ही प्रस्ताव आणणार आहात का सभागृहामध्ये?
मुंबई
मला वाटतं साहेब आपण भाषण नीट वाचलं नाही, हा म्हणजे ऐकलं नाही. <clears throat> मी MPDA कायदा जो पोलीसच्या डिस्क्रिशनच्या अंडर कायदा येतो, हा झाला बेलेबल ऑफेन्स. गोहत्येमध्ये जे आरोपी पकडले गेले ते लॉ अँड ऑर्डर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी पोलिसांकडे डिस्क्रिशनरी पॉवर आहेत. त्या डिस्क्रिशनरी पॉवरमध्ये MPDA एक ॲक्ट आहे. त्या ॲक्ट अंतर्गत हिस्ट्री शीटरना, क्रिमिनल बॅकग्राऊंड असणाऱ्या लोकांना ते ऑटोमॅटिकली 1 वर्ष जेलमध्ये टाकू शकतात. त्याच्यासाठी कसलाही वेगळा FIR करायची गरज नाही, वेगळा गुन्हा नोंदवायची गरज नाही. गुन्हेगार आहे, हिस्ट्री शीटर आहे तर त्याच्यामध्ये त्या कायद्याची तरतूद आहे. दुसरा जो मोका लावायचा जो काय आमचा आग्रह आहे तो सभागृहाच्या माध्यमातून मला <clears throat> तो प्रस्ताव पुढे टाकायला लागेल किंवा पुढे न्यायला लागेल. पण MPDA लावा हे सगळे हिस्ट्री शीटर यांना, म्हणजे ते बाकीचे कायदे बेलेबल जरी असले तरी दुसऱ्या कायद्यामध्ये त्यांना आतमध्ये टाकू शकतो.
अनेक प्रकरणामध्ये
साहेब, नुकताच आता एक छावा चित्रपट प्रदर्शित झालाय, त्याच्यात संभाजी महाराजांबद्दल वेगळं दाखवण्यात आलंय.
शेवटच्या सीनमध्ये
शेवटच्या म्हणजे ते लेझिम वगैरे खेळताना वगैरे असं
लेझीम खेळताना.
मी बघितलेला नाही, मला बघावं लागेल.
दाखवण्यात.
आणि असं जर कोणी केलं असेल, आमच्या संभाजी महाराजांची इमेज कोणी बिघडवायचा प्रयत्न केला असेल, तो माणूस महाराष्ट्रात राहू शकणार नाही. पण तुमचा प्रश्न हा व्हॅलिड आहे का नाही हे जोपर्यंत मी बघणार नाही तोपर्यंत मला ते कळणार नाही.